त्याला शॉक लागून तो गेला आणि त्याची आई आहे, गरीब आई आहे ते. तर आम्ही प- काय असतं की लोक प्रत्येकजण अं, वेगवेगळ्या वल्गना करतात, आम्ही असं करू तसं करू, करत तर कोणी नाही. आम्ही अस्तित्व तिथं आम्ही काही गोष्टी करून दाखवतो. आज त्या बाईला राम आशिषने आम्ही सर्वांनी ते ते दोन लाखाचा चेक दिला, आम्ही तो दिलेला आहे. आणि जे काय त्याला पुढे त्याचे जे काय कोर्ट मॅटर वगैरे काय असतील तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही वकील देऊन आम्ही ते पुढच्या प्रोसेस आम्ही करणार आहोत.
ऐरोली सेक्टर आठ मधील सिग्नल जवळ शिवशंकर प्लाझा सोसायटीमधील लेन्सकार्ट शोरूमच्या बाहेर उभ्या असलेल्या सीडीला शॉक लागून मृत्यू झालेल्या सनी वर्माच्या कुटुंबांना शिवसेना पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या माध्यमातून लेन्सकार्ट व्यवस्थापनाने दोन लाख रुपयाची आर्थिक मदत धनादेश देऊ केली आहे. शॉक लागून मृत्यू झालेला लहान आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सिग्नल जवळ लहान सहान वस्तू विकत असे. तो गेल्यामुळे त्याच्या कुटुंबाचा आधारच गेल्याने त्याला आपण मदत मिळवून देऊ असे आश्वासन अनेक राजकीय पक्षाने दिले, परंतु आश्वासनाची पूर्तता काही झाली नाही. अखेरीस विजय चौगुले यांनी पुढाकार घेतल्यानंतर चार महिन्यांनी लेन्सकार्ट व्यवस्थापनाने दोन लाख रुपयाची आर्थिक मदत धनादेश देऊ केली आहे. या संदर्भात त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आमच्यातर्फे मदत नाही झाली. अ, काय आहे की गेले पाच सहा महिन्यापासून त्याला तो काहीतरी रस्त्यावर वस्तू विकायचा आणि त्याला शॉक लागून ते झालं. ते म्हणजे कुठल्या दुकानाच्या समोर त्याचा तो तो त्याला शॉक लागून तो गेला आणि त्याची आई आहे, गरीब आई आहे ते. तर आम्ही प- काय असतं की लोक प्रत्येकजण अ, वेगवेगळ्या वल्गना करतात, आम्ही असं करू तसं करू, करत तर कोणी नाही. आम्ही अस्तित्व तिथं आम्ही काही गोष्टी करून दाखवतो. आज त्या बाईला राम आशिषने आम्ही सर्वांनी ते ते दोन लाखाचा चेक दिला, आम्ही तो दिलेला आहे. आणि जे काय त्याला पुढे त्याचे जे काय कोर्ट मॅटर वगैरे काय असतील तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही वकील देऊन आम्ही त्या पुढच्या प्रोसेस आम्ही करणार आहोत. आणि आता त्याच्या आईला एक दोन लाखाचा आम्ही मदत केली आहे.
मेरे वार्ड में सनी वर्मा नाम का लड़का लाइट के शॉक से एक्सपायर हुआ. उनकी माँ के विधवा हैं, उनको कोई सहारा नहीं था, जिसके लिए साहब से कह के दो लाख की मदद दिलवाए और आगे भी इनका मदद करते रहेंगे.